सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर खून प्रकरणात नवीन खुलासा. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पिंपरी चिंचवडमध्ये नकुल भोईर या सामाजिक कार्यकर्त्याच्या खून प्रकरणात आता नवीन खुलासा झालाय. नकुलची हत्या नकुलची पत्नी चैताली भोईर हिने केली असल्याचे प्रथमदर्शनी पोलीस तपासात पुढे आले. त्याच्यानंतर आता या प्रकरणात नवीन खुलासा झाला असून नकुलची हत्या करण्यात चैताली भोईर सोबतच चैतालीचा प्रियकर सिद्धार्थ पवार हाही या हत्या प्रकरणात सहभागी असल्याचे आता समोर आलंय. चैताली भोईरला पोलिसांनी पहिलेच अटक केली आहे. त्यानंतर आता सिद्धार्थ पवार यालाही पोलिसांनी अटक केली आहे. चैताली भोईरचा प्रियकर सिद्धार्थ पवार वय एकवीस याला चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. नकुलची पत्नी चैतालीने नकुलची हत्या केली याआधी समोर आले होते. चिंचवड पोलीस यांनी सखोल तपास केल्यानंतर चैताली आणि तिचा प्रियकर सिद्धार्थने हत्या केल्याचे आता समोर आले आहे. तेवीस ऑक्टोबर रोजी शुक्रवारी पत्नी चैताली भोईरने आपल्या पती नकुल भोईरची हत्या केल्याची बातमी पिंपरी चिंचवड शहरमध्ये वाऱ्यासारखी पसरली. या घटनेनंतर चिंचवडमध्ये एकच खळबळ उडाली. आरोपी चैताली भोईरला पोलिसांनी अटक केली होती. या घटनेनंतर नकुलबद्दल सोशल मीडियावर अनेकांच्या वतीने सहानुभूती व्यक्त होत होती. चैताली भोईरने आपणच आपल्या पतीची हत्या केल्याचे कबूल केले होते. चारित्र्याच्या संशयावरून वारंवार नकुल हा त्रास देत असल्याने आपण रागाच्या भरात नकुलची हत्या केल्याचे चैतालीने कबूल केले. परंतु एकटी चैताली नकुल भोईरची हत्या कशी करेल याबाबत नकुल भोईरच्या कुटुंबियांनी व त्यांच्या आसपास राहणाऱ्या व्यक्तींनी संशय व्यक्त केला होता. नकुलच्या भावाने चैताली विरोधात पोलिसात तक्रार केली होती की चैतालीने एकटीनेच नकुलची हत्या कशी केली असेल, तिच्यासोबत कोणीतरी दुसरा व्यक्ती असेल असा संशय व्यक्त केल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात सखोल चौकशी केली. तसेच तांत्रिक बाबी तपासल्यानंतर सिद्धार्थ पवार हा नकुल भोईरचा मित्र व चैताली भोईरचा प्रियकर या प्रकरणात समोर आला व चैताली भोईर व सिद्धार्थ पवारने मिळूनच नकुलची हत्या केल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी सिद्धार्थ पवारलाही अटक केली आहे. विशेष म्हणजे सिद्धार्थ पवार हा नकुल भोईरचा मित्र. नकुल भोईरने चैताली भोईर सोबत सिद्धार्थ पवारची ओळख करून दिली, परंतु नकुलच्या नकळत चैताली भोईर व सिद्धार्थ पवार चे प्रेम प्रकरण सुरू झाले. याची कुणकुण नकुलला लागल्यानंतर नकुलने चैताली भोईरला त्या रात्री याबाबत विचारणा, त्यानंतर या दोघांत वाद झाला. त्यावेळी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी सिद्धार्थ पवारलाही नकुल भोईरने बोलवून घेतले व सिद्धार्थ पवारच्या समोरच नकुल भोईरने चैताली भोईरला मारहाण केली.
ही मारहाण झाल्यानंतर सिद्धार्थ पवारने नकुल भोईरला मारण्यासाठी पुढे आला व या दोघांच्या वादात चैताली भोईरनेही सिद्धार्थ पवारची मदत केली व या भांडणात नकुल भोईरचा जीव गेला, असे एकंदरीत पोलीस तपासात समोर आलंय. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.